आज आपण सत्सद्विवेक बुद्धीने आणि मानवतेला जागर आहे सर्व अनुयायी या ठिकाणी संपदाताईला न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात याबद्दल सर्वांचं आभार मानतो की आपल्यामध्ये आजही माणुसकी जिवंत आहे. अन्यथा आपल्या देशामध्येच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यातील गाव खेड्यापासून लोकांमध्ये ती कोणत्या जातीची आहे, ती कोणत्या धर्माची आहे, तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या धर्माचा आहे आणि त्यानुसार आपण रस्त्यावरती उतरलं पाहिजे अशा स्वरूपाच्या भूमिका या इथल्या लोकांकडून घेतल्या जात आहेत. परंतु संपदाताई मुंडे यांच्यासाठी सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. ही हत्या आत्महत्या नसून इथल्या व्यवस्थेने केलेली हत्या आहे. कारण या व्यवस्थेमधील लोक ज्या पोलीस प्रशासनाकडे ज्या पोलिसाची तक्रार करण्यात आली आणि त्याच पोलीस लोकांनी त्याच वेळेत कारवाई केली असती तर कदाचित आत्महत्या करण्याची वेळ आली नसती. त्यामुळे ही जाणीवपूर्वक जातीय मानसिकतेतून आणि ती बीड जिल्ह्याची कन्या आहे याकडे देखील लक्ष गेलं आणि तिचा स्वतःला आत्महत्या करून जीव द्यावा लागला. इतकी वाईट अवस्था इथल्या व्यवस्थेची आहे. इथल्या व्यवस्थेला जी मानवाला मानवतेची जात आहे ती जात न पाहता इथल्या व्यवस्थेला यांच्या जाती धर्माचं पडलेलं आहे. त्यामुळे इथल्या लोकांना आपल्यासारखी जी संपदा ताई असेल, अन्य अनेक विद्यार्थ्यांवरती अन्याय अत्याचार होतो, परंतु कोणीही या विरोधात आवाज उठवला नाही गेला पाहिजे अशा स्वरूपाची व्यवस्था काम करते. इथलचे राजकीय नेते यामध्ये आहेत, इथलचं पोलीस प्रशासन आहे, त्या डॉक्टरच्या संबंधित लोक यामध्ये आहेत. संबंधित सर्वच्या सर्व लोकांची चौकशी झाली पाहिजे, सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे. या भूमिकेतून वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आणि आपल्या सर्वांच्या सोबत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या लढ्यामध्ये सहभागी आहेत. निश्चितच संपदाताई मुंडे यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत संपदाताई यांच्या कुटुंबासोबत आहोत एवढं बोलून थांबतो. पुन्हा एकदा धन्यवाद.
यानंतर राजश्रीताई पाटील, धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठान, संभाजीनगर.
आज इथं उपस्थित सर्वांनी संपदाताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली, पण मला असं वाटतं की ही भावपूर्ण श्रद्धांजली त्याच वेळेला खऱ्या अर्थाने अर्पण होईल ज्यावेळेस आपण ताईंना न्याय मिळवून देऊ शकू. कारण की आपल्याला अण्णाभाऊ साठेंनी पहिलंच सांगितलेलं आहे की इथली न्याय व्यवस्था ही कैकांची रखेल झालेली आहे. पण या प्रकरणामध्ये मला असं सांगावं वाटतं, म्हणावं वाटतं की ही न्याय व्यवस्था कैकांची नाही तर इथल्या राज्यकर्त्यांची रखेल झालेली आहे. कारण की एका महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून ज्यांच्याकडे आम्ही आदर्शाने पाहत असतो, ज्यांना फक्त देवा भाऊ म्हटलं जातं, अनेक बहिणींचे तुम्ही भाऊ बनलात, पण ज्या संपदाताईला एका भावाने भाऊबीजच्या दिवशी गमावलं आहे, खरंच तुम्ही त्या संपदाताईला न्याय मिळवून देऊन आमच्या बीडच्या लेकीसाठी संबंध महाराष्ट्राच्या लेकीचा तुम्ही भाऊ बनताल का? हा माझा देवा भाऊंना प्रश्न आहे. त्याचबरोबर सकाळी चार वाजता उठून अजितदादा तुम्हाला शपथ घेण्यासाठीचा वेळ आहे, परंतु आज तुम्ही ज्या बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं, पालकमंत्री म्हणून तुम्ही कार्यरत असताना त्या संपदाताईवरती बोलण्यासाठी, त्या परिवाराला भेट देण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाहीये. तुमच्या सुद्धा घरामध्ये एक बहीण आहे. म्हणजे आज राजकीय राज्यकर्त्यांना फक्त राजकारण करण्याची ही वेळ आहे आणि त्यांना एका मुलीचा बळी गेल्याच्या नंतर सुद्धा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जातात. यासारखी लाजीरवाणी दुसरी कुठलीही गोष्ट नाही. ज्या पद्धतीने तुम्ही आता इथं आल्याच्या नंतर म्हटलात की पत्रकार बांधव हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, माझा त्या पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे की आमचा आता न्याय व्यवस्थेवरचा खरोखर विश्वास उडालेला आहे आणि मीडियाच्या माध्यमातून तुम्ही या कुटुंबाला, या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहताल ही आशा आता आम्ही तुमच्याकडून करत आहोत. आणि जे कोणी जातीय राजकारण करणारे भडवे असतील त्यांना माझं एकच सांगणं आहे, संपदा ही फक्त श्रीकृष्ण मुंडे यांची मुलगी नसून संबंध महाराष्ट्राची ती लेक आहे आणि त्यामुळे कोणीही जातीचं राजकारण करू नका. सध्या बीड आणि जालना जिल्ह्यामध्ये जे कोणी जातीचं दोन बांडगुळे जे राजकारण करतात त्यांना मी विशेषतः सांगू इच्छिते, यामध्ये जर का तुम्ही जात आडवी आणताल तर एक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची महिला प्रदेशाध्यक्ष म्हणून मी एक सांगू इच्छिते की ज्या ताटामध्ये तुम्ही खातात ना ते खाणार अन्न देणारा शेतकरी बाप आहे आणि त्या शेतकरी बापाची संबंध ती मुलगी आहे. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नांगर सुद्धा हातात घेऊ आणि तुमच्या खुर्च्या नांगरून काढल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. येत्या पाच दिवसामध्ये या कुटुंबाच्या ज्या पंधरा मागण्या आहेत त्या जर का तुम्ही पूर्ण आणि पूर्ण पद्धतीने जर का पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही या महाराष्ट्राचा नेपाळ केल्याशिवाय शांत राहणार नाही आणि त्याची.